Happy birthday to you, happy birthday dear Pooja, happy birthday to you. तर नालायकाने. सो एक ब्लंडर मिस्टेक झालेली आहे. पूजाच्या जागी तुझ्या लिहून आलेला आहे आणि माझं लक्ष नव्हतं. आता let's go, तिला उठवूया आता.
तुझ्या?
I mistake केली आहे, सॉरी फॉर that. मी म्हटलं होतं ना, ही म्हणणारच आहे.
मी म्हणणार नाही पण
फेकून बस, फेकून बस.
असं काही मी म्हणणार नाही. <laughs> म्हटलं असं काय आहे बा तुम्ही मला तुझ्या का
तुझ्या त्यांनी चुकी केली तुझ्या. Happy birthday to you, happy birthday dear Pooja, happy birthday to you. तर नालायकाने तुझ्या केलं पूजाचं. सो अशा प्रकारे आमचं सेलिब्रेशन झालं आहे आणि या प्रकारे मी काय डेकोरेशन केलं होतं मॅडमचं, सॉरी मॅडमच्या बर्थडेसाठी. तर चला आता वाजले 12, आता एक दोन फोटो काढू आम्ही, भेटूया आता उद्या सकाळी. तर राम राम मंडळी, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये मी Aditya Ghadge तुमचं सहर्ष आणि मनापासून स्वागत करतो. तर आमची सकाळ झालेली आहे आणि आता केलेला पसारा आवरावा लागेल, पण त्याआधी पोटोबा आणि त्यासाठी मॅडमनी केलेलं आहे बर्थडे स्पेशल गर्ल. वा,
घालून फिरायचं आहे दिवसभर.
नाश्त्याला आहे आलूचे पराठे, पराठे नाही म्हणते थालीपीठ आणि चहा.
ती काल पार्सल आणलेली भाजी आहे ना, तिला गरम कर, म्हणजे याच्यासोबत खाता येईल आणि चहा नंतर घेता येईल. तर आम्ही करतो नाश्ता आणि आजचा आमचा प्लॅन आता काय माहीत नाही, कारण की आम्ही काल गेलो होतो हरिश्चंद्रगड, तो पण व्हिडिओ लवकरच येईल. आणि आता दिवसभर तेच म्युझिक वाजणार आहे, आणि अशा प्रकारे काही डेकोरेशन होतं. तर आता आवरावं लागणार आहे आणि ती साफ करेल. काल आम्ही इतकं जमलो होतो की आम्ही हेल्मेट सुद्धा उचलले नाही, तसेच खाली ठेवून दिले. तर आता आम्ही नाश्ता करतो आणि त्यानंतर मग तो संध्याकाळचे 6:15 झालेले आहे आणि आम्ही प्लॅन केला होता की 6 वाजता बाहेर जायचं, पण मॅडमची अजून तयारी झालेली नाही. आणि आज एक अशी दुःखद घटना घडली का काय सांगा, माझ्या यशवंतीचं स्प्रॉकेट खराब झालं होतं. तर आज दुपारी तिला मला दवाखान्यात न्यावं लागलं, डॉक्टरांना दाखवावं लागलं आणि मग then तिचं स्प्रॉकेट चेंज करून घेतलेलं आहे. तर तसं काही संध्याकाळी बाहेर जायचा तर प्लॅन नव्हता, बट ज्याचा कोणाचा फोन येत आहे माझ्या म्हणजे माझ्या घरच्यांचा किंवा माझ्या नातेवाईकांचा, तर ते हिला चावी देत आहे, काहीतरी घेऊन माग त्याला, त्याला बाहेर न्यायला सांग, बड्डे तिचा, पार्टी मी द्यायची, गिफ्ट पण मी द्यायचं आणि बाहेर पण मीच न्यायचं, तिने फक्त केक कट करायचा. तर हा घोर अन्याय आहे माझ्यावर. हे काय तुझं नवीन?
नवीन म्हणजे
6:30 झाले.
हे बघा, 5 मिनिटं तर लागेलच यार.
काय बघा, मी तुला एका तासापासून सांगतोय आपल्याला 6 वाजता जायचं होतं.
मी काही तुम्हाला असं डायमंड नेकलेस, डायमंड रिंग असं काही मागत नाही.
सोन्या डायमंड सारखा नवरा भेटलाय, आता काय पाहिजे तुला डायमंड? असे लाईट घेऊन, हॅलोजन वाला लाईट घेऊन जरी फिरलं असतं ना, तर माझ्यासारखं कोहिनूरचा हिरा भेटला नसता, समजलं का?
बरोबर.
आता जर मी माझ्या जिजूंना फोन केला ना तर ते मला एकच म्हणतील, कोहिनूर आहे म्हणून माझा साडा कोहिनूर.
बरोबर, जे एक व्यक्ती बोलतात त्यांनाच फोन करणार तुम्ही.
काही असो, एक व्यक्ती तर बोलत आहे.
बाकीच्या बाकीच्यांना काय?
एकापासून सुरुवात होते, एकापासून सुरुवात होते, एकापासून सुरुवात होते, लक्षात ठेव.
तुम्ही कोणालाही फोन करा, माझ्याबद्दल कोणीच वाईट नाही बोलणार.
मी कोणाला फोन करणारच नाही, विचारणारच नाही. मग
मग ते सांगते ना, कारण की आपल्या
स्वतःची बडाई करायला सांगा फक्त हिला. पूर्ण 1 तास वाट पाहिल्यानंतर तयार झाली. 1 तास,
एक तास बितास नाही झाले, 6:30 वाजले.
1 तास 5:30 वाजल्यापासून वाट पाहतोय.
आ
5:30 वाजल्यापासून हिची वाट पाहतोय हे आता.
खोटं बोलतात यार हे, खोटे नुसतं खोटं बोलत आहे.
आणि काल रात्री एवढं हिचं सेलिब्रेशन केलं, सगळं केलं, कुठाने केलं, पण अजूनही thank you नाही म्हटलेलं आहे.
नाही का? म्हणू का आता?
आणि माझ्या बर्थडेला तर तुम्ही बघितलंच होतं,
चांगलं केलं होतं मी.
रावांची मिशी कुठल्या रावांची मिशी, काय बदमाश म्हणजे.
काय बदमाश आहे यार, तुमच्यापेक्षा चांगलंच केलंय मी.
तुम्ही सांगा आता कोणी सगळ्यात चांगला केलं होता?
पूजा.
काल आम्ही थकून आलो, थकलेल्या अवस्थेत.
ते काही असो,
तुझ्यासारखं नाही, मस्त आरामशीर 8-9
आराम विराम करून नव्हतं काही. का ऑफिसचं काम ते झाल्यानंतर मी 2-2.5 तास डेकोरेशन केलं.
मग तुला 2-2.5 तास भेटला, मला फक्त 1.5 तास भेटला.
हा हा हा, 1.5 तास.
तो
8 वाजता आलो, 12 वाजता बड्डे होता.
9 वाजता तर फ्रेश विश होऊन मला सामान आणावं लागलं.
हा
तुझ्यासारखं नाही झेप्टो झोमॅटो केला. आणि तुझ्याकडे पैसे आहे, माझ्याकडे मी गरीब गरीब घरचा मुलगा आहे.
बापरे,
आणि आमच्या घरात तर आतापासूनच आमची सून, आमची सून, आमची सून, मुलगा गेला स्वाहा.
चला ना यार,
हा आता चला. काय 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 काय
चला ना गडे, चला ना गडे.
कोण आहे मी? चला जाऊया, कारण की आता आमचा प्लॅन आहे मॅडमला काहीतरी गिफ्ट घेऊन द्यायचा. Then हल्दीराममध्ये जायचं आहे, नागपूरच्या नाही तर नाशिकच्या राज कचोरी खायला. झालं ना, सकाळपासून तेच ऐकतोय.
ठीक आहे ना मग, चला.
चला बाय. खुश? अजून काही घ्यायचं?
Thank you.
तर आमची शॉपिंग झालेली आहे जवळपास
चांगला फटका बसला.
फटका नाही बसता, कमी याच्यात झालेला आहे. आणि आता आम्ही चाललोय हल्दीराममध्ये. किती करा, काहीही करा.
नाही नाही नाही, असं काही नाही आहे, प्लीज.
न हा
Thank you.
हा आता thank you. Camera चालू झाला तर thank you.
नाही नाही, असं काही नाही.
मग दल बदलू
काय दलबदल?
चल बस. माझी यशवंती तरी झाली, मला कधी असं म्हणत नाही.
मी पण काही म्हटलेलं नाही आहे. हं, काय ऐकलं?
हा ऐकलं मी आता. तर 9:30 वाजलेले आहे आणि आम्ही आता घरी आलो फिरून फारून. आणि मॅडमनी वॉच घेतली टायटनची, वरून एक छोटीशी ट्रीट पण दिली. पार्टी तर बाकी राहिलीच आहे.
तुम्ही मला
हा, तेव्हा मला
चलतं का?
आता माहिती आहे ना, पोटात जागा नाहीये.
उद्या चला.
काय?
धमकी नाही, झालंय म्हटलं तर मी देऊ शकते पार्टी.
जॉबवाली कधीच बायको करू नका. लाख मोलाचा सल्ला देतो, नाही तो
हा, राहू द्या लाख मोलाचा सल्ला.
ताटाखालचा मांजर व्हावं लागतं बघा. मग मग.
ताटाखालचं मांजर? बरोबर, ताटही नाही आपल्या घरी. मांजर आहे म्हणजे तुम्ही असं म्हणायचं, पण ताटाखाली राहू शकत असं नाही.
So once again, happy birthday.
Thank you.
तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय आणि बाय.